हे आमचे गोतेदादा आहेत आणि त्यांची आज सेवानिवृत्ती आहे, त्यामुळे आज ते सकाळीच आले आहेत. 38 वर्ष त्यांची सेवा झाली आहे, त्यामुळे त्यांना पुढील वाटचालीसाठी माझ्याकडनं शुभेच्छा. जे ओम आणि साई घरात बसले आहेत आणि गुपचूप आता बाहेर चालले फिरायला, त्यामुळे ते बघा.
आज घरी खिचडी बनवली आहे, त्यामुळे आज आम्ही बाहेरून पनीर क्रिस्पी घ्यायला चाललो आहे. तर तुम्ही बघू शकता. चला. हो, मग त्यांना जर माहीत पडलं की हे कुठं गेलेत म्हणून ते मागे लागतात, त्यामुळे आम्ही त्यांचा दरवाजा लावला आहे आणि आम्ही चाललो आता बाहेर. वसईमध्ये साई लीला म्हणून एक कॉर्नर आहे, चायनीज कॉर्नर. त्या ठिकाणी तुम्हाला पनीर क्रिस्पी, सोयाबीन चिल्ली, त्यानंतर पनीर चिल्ली, वेगवेगळे प्रकारचे राईस तुम्हाला इथं मिळतात. त्यामुळे आम्ही इथं प्रत्येक वेळेला चायनीज घेण्यासाठी येतो. हे खूप भारी देतात आणि क्वालिटी पण चांगली आहे. त्यामुळे तुम्ही पण एक वेळा या आणि भेट देऊन बघा, कारण की यांच्याकडे जी वस्तू आहेत म्हणजे जे खाद्य आहे ते खूप छान असते. त्यामुळे आम्ही चायनीज खायला प्रत्येक वेळेस इथेच येतो. त्यामुळे माझी रिक्वेस्ट आहे की तुम्ही पण या. मी आणि राज पनीर क्रिस्पी घेऊन आलो आहे. आता मध्ये कोणाला माहीत नाही, बघत राहा. आज आम्ही आणली पनीर क्रिस्पी आणि खिचडी. हो, चांगली बेटा पनीर क्रिस्पी आवडते तुला? बाबा, साई, सगळे मी जेवायला बसलोय, तुम्ही पण या जेवायला.
झालं माझं जेवण. आता मी करतो एडिटिंग, बाकीचे बसले जेवायला. तोपर्यंत पुन्हा भेटू उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. आम्हा सगळ्यांना पनीर क्रिस्पी आवडते म्हणून आम्ही पनीर क्रिस्पी आणली आज. त्यामुळे एकदम खिचडी आणि पनीर क्रिस्पी खातोय. तुम्ही पण या खायला.